आणि आता बातमी आहे नवी मुंबईतून. नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती आशिया खंडातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून ओळखली जाते, पण ही प्रशासकीय इमारत धोकादायक अवस्थेमध्ये असून व्यापारी कामगारांना जीव मुठीत धरून काम करावं लागतंय. अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. नवी मुंबई महानगरपालिकेने वारंवार नोटीस देऊन देखील मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीकडून दखल घेतली गेलेली नाही. दोन दिवसांपूर्वीच प्रशासकीय इमारतीचा स्लॅब कोसळला तरी देखील मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीला अजून जाग आलेली नाही. याचाच आढावा घेतलाय मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतून आमचे प्रतिनिधी vikas mirgane यांनी.
कृषी उत्पन्न बाजार समिती सर्वात मोठी अशा खंडातली बाजारपेठ म्हणून ओळखली जाते. मात्र याच बाजारपेठेची काय अवस्था आहे मी तुम्हाला दाखवतोय. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती इमारत जी आहे कांदा बटाटा मसाला मार्केटची, बघा इथे टेकू दिलेला आहे. त्यामुळे धोकादायक इमारत असताना सुद्धा इथे कांदा बटाटा मार्केट आणि मसाला मार्केट आणि प्रशासकीय भवन हे सुद्धा सुरू आहे. कारण धोकादायक इमारत असताना सुद्धा नवी मुंबई महानगरपालिकेने वारंवार नोटिसा देऊन सुद्धा इथून मात्र बाजारपेठेमधून काम चाललं जातंय. त्यामुळे जीव मुठी धरून माथाडी कामगार असतील, व्यापारी असतील, शेतकरी असतील यांना काम करावं लागतं. वारंवार नोटिसा देऊन सुद्धा मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीकडून दखल घेतली जात नाही. कारण नवी मुंबई महानगरपालिकेने खरं तर याच्यावर कारवाई करणं आवश्यक आहे. कारण नवी मुंबई महानगरपालिकेकडून वीज पुरवठा, पाणी पुरवठा देण्याचं काम महापालिकेकडून केलं जात आहे. त्यामुळे संपूर्ण अनुषंगाने जर बघितलं की धोकादायक इमारत असताना पुनर्विकासाचा प्रश्न जैसे ते आहे, याच्यावर कधी सरकार आणि प्रशासन कारवाई दखल घेणार का, हाच महत्वाचा मुद्दा आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर वाटेसह vikas mirgane, Saam TV, Navi Mumbai.